ABN Marathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
काल दिनांक 28 सप्टेंबर रोजी दुपारच्या वेळेस गोपनीय माहिती मिळाल्यावरून पोलीस स्टेशन जेल रोड येथील DBचे अधिकारी आणि स्टाफ यांच्या कारवाईतून SOLAPUR शहराचाच रहिवासी असलेला अमीर हमजा अखलाक दिना, वय वर्ष 30, याच्या ताब्यातून 29 ग्राम MD drugs recover करण्यात आलेला आहे. त्याच्यावर NDPS कायदा कलम 8, 22 आणि 29 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला आज माननीय न्यायालयासमोर हजर केला असता दिनांक 3 ऑक्टोबरपर्यंत त्याला माननीय न्यायालयाने पोलीस कस्टडी दिलेली आहे. यामध्ये उर्वरित तपास सुरू आहे. काही तपास टीम आमच्या आता या तपासामध्ये रवाना होत आहेत.
साधारण त्याची किंमत?
साधारण किंमत याची 72,800 रुपयापर्यंत किंमत आहे आणि यामध्ये प्रामुख्याने जेल रोड पोलीस स्टेशनचे PI Raut आणि त्यांची DB API Shri Nitin Patil आणि DBचे सर्व कर्मचारी यांच्या या कामगिरीतून सदरची कारवाई झालेली आहे.